कशी आहे हो शांताबाई आता आराध्याची तब्येत? अंदर आहे काय? गौरी असन बसली अंदर नाही? चांगली आहे आता? नाही, ऑपरेशनाला नेलं 6 वाजता, सकाळीच नेलं 6 वाजता. तर त्या रूममध्ये, ऑपरेशनाच्याच रूममध्ये आहे आतापर्यंत, अजून बाहेर आणलं नाही. जास्त लागलं का शांताबाई? हं? बाकी कुठं जास्त तर नाही लागलं, पण हाताले घाडं लागला. हात म्हणजे ते आपलं कोपऱ्याचा छर्रा राहते का नाही, ठोस निसटला म्हणते, त्याच्यानं त्याला सरकं करायला ऑपरेशन करून राहिले ते. झालं पाहिजे बापा बिंदू, ठीक झालं पाहिजे, नाही तर प्लेट टाकन म्हणे डॉक्टर. प्लेट गीट टाकायची गरज नाही पडली पाहिजे बापा, तसंच झालं पाहिजे म्हणे. तर बापा तसंच करू. चिंता नको करू हो शांताबाई, होईन होईन, ठीक होईन. लहान लेकराचं लवकर जुडते, लवकर जागेवर येते लहान लेकराचं. लागन तर आपल्यासारख्या वयस्कर माणसाचं तरी जुडता जुळत नाही, प्लेट टाकायची गरज पडते थोडंसं लागलं का, पण लहान लेकराचं नाही, जुळून जाते. हो बापा. हे भाऊ हे लहान होय का हे? हो शांताबाई, दुसरा नंबरवाले होय. बुवा ते काम होतं महत्वाचं, तुरीच्या व्यापारानं काय बोलावलं होतं सौदा करायसाठी, तर ते तिकडे गेले, तर यायले पाठवलं सोबत. येताना येईन म्हणे मग, येईन म्हणे मग, मग संग जाऊ म्हणे. चाल बरं झालं आले तर, तुला माहीतच पडलं इकडून तिकडून. हो ना. आणि मावशीले सांगितलं? आईले नाही सांगितलं अजून, कुठं फोन करायची फुरसत नाही ना. आता ऑपरेशन होईल, सगळं चांगलं होईल तेव्हा करण बापा फोन. हॅलो बोला. गौरी तिकडेच आहे वाटते, गौरी नाही?
हो, तिकडेच आहे, ते उभी आहे तिथं दरवाजापाशी. हॅलो बिंदू.
हो बोला ना. पोचलो आम्ही दवाखान्यात पोचलो, ऑपरेशनाच्या रूममध्ये नेलं म्हणते तिले. बोला ना तुम्ही, तुम्ही कधी वर येऊन राहिले मग? मग बापूजीला पाठवून देऊ का?
अरे बिंदू, मला उशीर लागन बा, मी जरासा दूरच आलो. मला उशीर लागन तर मी येऊ शकत नाही. मी तो तू कोणी मदन सोबतच येऊन जाय घरी. त्याला थांब म्हणा, तू एक घंटा थांब, त्यालाही थांबव आणि दोघं संगच घरी येऊन जा मग. हं? मला उशीर लागन येवाले म्हणून म्हणतो.
हो तर थांबतो ना मी, किती उशीर लागते तुम्हाला तर मग बसतो मी इथं.
मले महापुरा दिवसच जाईन म्हणून म्हणतो, रातून जाईन मले म्हणून म्हणतो.
एवढं कोणतं तुम्ही नाश्ताच करून गेले आणि जेवायला घरी येणार नाही का मग?
नाही नाही, मी जेवाले आज घरी नाही येणार म्हणून म्हणतो तुले. एक घंटा थांब तिथं आणि मदन सोबतच घरी येऊन जाय.
मग त्याले उशीर होईन तर बापूजीले, त्याले जावाचं आहे ना नागपूरले.
त्याला 1-2 घंटे उशीर झाला तर काही हरकत नाही.
घ्या बा, बोला तुम्ही मग त्याच्यासोबत बा.
हो, दे दे.
घ्या बापूजी, हे बोलून राहिले.
हा, हॅलो, बोल दादा. हॅलो मदन, मी काय म्हणतो ऐक, तुझ्या वहिनीला घेऊन घरी चालला जाशील का? मला उशीर लागन म्हणून म्हणतो. ते नागपूरला जाणं एवढं अर्जंट आहे का? एक घंटा उशीर झाला तर चालन नाही का दादा? पण मार्केट थोडंसं लवकर उठते तिथचं म्हणून म्हणतो. लवकर गेलो तर बोली चांगली लागते. राहू दे मदन, आजच्या दिवस आता कमी भावात बी गेला तर काही हरकत नाही. वहिनीला घरी घेऊन येतो. हं? ठीक आहे दादा, मग तू म्हणशील तसं बा. दे वहिनी जोड फोन.
बोला हो.
येऊन जातो मग मदन सांग.
हो, येऊन जाईन मी, पण शांताबाई विचारे ना, बुवा नाही आले काय म्हणे, तर तुम्ही येणार नाही का तुम्ही भेटायला? हं?
तो उद्या सकाळी आपण अजून दोघंही चाललो जाऊ. आता तू पाहून येऊन जा आता.
बरं ठीक आहे मग, चला ठेवतो.
हो, ठेव ठेव.
चला आत्या बाई, आता जाऊ आता. हं?
बस बस, जराशी आराम कर, जरासा एखादा घंटा आराम कर, जाऊ मग.
आता ठीक झालं आत्या बाई, आता आता काही दुखत नाही न काही नाही, जमलं आता. चला आता घरी, आता इथं बसून काय करता, घरी आराम करा ना आता घरी जाऊन. चला आता.
डॉक्टरीन काय म्हणे, हा गोळ्या खाल्ल्यावर दवाई खाल्ल्यावर एक घंटा आराम करायला लावा म्हणे इथंच म्हणे बाईले, अशी म्हणे डॉक्टरीन. म्हणून म्हणतो तुले आराम कर जरा, अजून दुखते काय एक घंट्यानंतर तर ते पाहिन तसं. मग घरी जाऊन अजून दुखते दुखते करशील, मग अजून येऊ काय तंगत तंगत.
नाही आत्या बाई, आता चला घरी, आता आता नाही दुखणार आता. हाय ना दवाई, दुखलं तर मी दवाई खाऊन घेईन.
चाल बाप्पा मग चाल, पाहिजे मग सांगून देऊ का डॉक्टरीनले जातो म्हणून?
कायले सांगता आत्या बाई, डॉक्टरीनले काय लक्षात राहते का? लय मोठे पेशंट राहते डॉक्टरींपाशी, कोण बसलं न कोण जाते काय लक्षात नाही राहत. चला तसंच.
हो चाल बाप्पा मग, जाता जाता टरबूज घेऊन घेऊ, टरबूज ते काय डांगर गिंगर फळं घेऊन घेऊ जराशे, खाजो शांती भेट, थंड राहीन त्या पोटात. हं?
नाही नाही, काहीच नाही घ्यायचं आत्या बाई, चला पटपट घरी. पकडतो न त्याले रंगे हात, आले असन घरी.
काऊन हो? घरी जावाची गाडी घाई येऊन राहिली, कामं आहे का करायचे?
नाही आता बाई, पण आराम करण म्हणतो मी घरी चांगला, म्हणून म्हणतो चला.
चाल बापा, मदन जवळ सांगून देईन फळं आणाले, नागपूरले जाईन तेव्हा तू.
हो, नागपूरला जाते. कोणत्या नागपूरला गेला तो? वहिनीच्या नागपूरला गेला तो, त्याच्यावर नागपूरला जाते. बायको संग येवाले त्याला फाटली, वहिनीच्या संग गेला तर पाहतो ना आता घरी आले असं दोघे मस्त.
चाल मग, चालतं काय तर उठ लवकर, बसलीच आहे ना.
हो हो, चला आता बाई चला. चांगली धुनकतो दोघाची बी, मा नवऱ्याची आणि त्याच्या वहिनीची.
आजा आली नाही का बिंदू?
नाही आई, येवाच्याच आहे. येवाच्याच आहे का? येतील मस्त घुमून फिरून नाश्ता करून. आणि यान घरी सांगतोच काय.
तू जेवली?
नाही आई, जेवाची आहे, मी बाकी आहे.
चाल मग वाढ बरं ताट, तिलाही दवाई घेवायची आहे, ते जेवण दवाई घेऊन आराम करन जरासा. वाढ मग ताट, आपण जेवून घेऊ. बिंदू काय म्हणे, फोन गिन केलती काय? किती टाईम आहे तिला येवाले का थांबते तिथं दिवसभर?
नाही आई, फोन नाही केला म्या. मी म्हटलं येतील.
येतीन ते, येतीन ना जेवतीन. चल आपण जेवून घेऊ, भूक लागली. नाश्त्यावर गेलतो बापा, नाश्ताही नाही केलता आम्ही, आता तशीच गेलती. चल वाढ बरं आपल्या तिघीसाठी. राकेश गेला का कामावर?
हो आई, ते गेले, जेवण करून टिफिन बांधून गेले ते.
हां ठीक आहे, आपल्यासाठी वाढ मग आपण जेवून घेऊ. तू नाही जेवली, तुलाही भूक लागली असेल, जेवून घेते ना, आणखी काय वाट पाहत बसली?
म्हटलं सोबतच जेवू.
हा, हे आले.
वा रे वा, संगच आले मस्त, नाश्ता गी करून आले असं घुमून फिरून. थांब आता काढतो यायची वरात बाहेरच.
अमाय ललिता, आली तू दवाखान्यातून? हा, आली मी. काऊन बिंदुताई, नाही येवाले पाहिजे होतं का? म्या टाइम कमी भेटला काय? अजून टाइम पाहिजे होता काय? हं? घरी पाहिजे होता का टाइम? बाहेर तर मस्त हिंडले घुमले असन, नाश्ता केला असन. हा, तर घरी बी पाहिजे होता का टाइम तुम्हाला? काय काय बोलून राहिली तू? कायचा टाइम? काय फिरायला घुमायला गेली होती का मी? मा बहिणीच्या नातींले पावायला गेली होती. मीच बरोबर भेटलं तुम्हाला संग मग जावाले.
काय होय व ललिता, काय चालू केलं तू ना? हा, तू पोट दुखत होतं ना? चला चाल चाल व बिंदू, मदन, चला जेवून घ्या. बरं झालं आले टायमावर. आता आता आम्ही बी आताच आलो.
आता बाई, तुम्ही थांबा जरा, मला स्पष्ट करू द्या, बोलू द्या मला. थांबा, तुम्हाला नाही समजत काही, मला सगळं समजलं आता. काय समजलं हो ललिता, काय समजलं तुले? अहो बिंदुताई, एका नवऱ्यानं तुमचं भागत नाही तर माझ्या नवऱ्याला हिसकून घेतलं तुम्ही. हं? काय बोलून राहिली व? हा ललिता, काय तोंड सांभाळून बोल जराशी. हा, जिबीले लगाम दे, कायचं काही नको बोलू फालतूची. हा, मी कायचं काही नाही बोलून राहिली, खरं तेच बोलून राहिली. मा नवरा मा संग नाही आला आणि तुमच्या संग कसा आला वाटतस? आता मग तुमच्या संग येवाले त्याले काम नव्हतं? मी चाल म्हटलं तर काम आहे म्हणे, नागपूरला जातो म्हणे. आणि तुमच्या संग येवाले येवाले मग नाही तो काम. मापाशी बहाणा लावला त्यानं का म्हणे नागपूरला जायला लागते. त्याले तुमच्या संग येवाचं होतं आणि ते नातीनले त्या पोरीले पावाचं तर मीच होतं, तुम्हाला घुमा फिरायचं होतं.
ललिता, काहीच काही नको बोलू. काय काय काहीच काही बोलून राहिली?
तुम्ही चुपचाप राहा. तुम्हाला वहिनी संगच घुमाचं होतं तुमच्यात. तुम्ही मा संग लग्न काऊन केलं? काऊन केलं मा संग लग्न? मग वहिनी संगच राहते तुमच्यावाल्या घुमत फिरत. ठीक आहे भाऊ, एकी संगत राहते.
जास्तीची शेफारली तू ललिता. नाही, कायचं काय कायचं काय बोलून राहिली, कायचं काय बोलून राहिली, हं?
काय मदन, राहू दे रे, सोड रे, सोड सोड सोड. ते दवाई दवाई खाऊन आली ती आता, सोड सोड.
बिंदुताई.
आई, काय होईये? तिच्या पोटात कोणता शकचा किडा निर्माण झाला तर दादानं मला म्हटलं म्हणून मी गेलो, नाही तर मला काय शौक होता का जायचा? मला नागपूरला जायचं होतं, मला नागपूरला माल टाकायचा होता मला. दादा म्हणे एक घंटा लेट झाला तर चालते म्हणे, तुला म्हणे मला व्यापाऱ्याला भेटायला जायचं आहे म्हणे, तर तो वहिनीला नेऊन दे म्हणे, तर मी नेऊन दिलो.
हो, तर मला दवाखान्यात घेऊन जाऊ शकले असते. मला मी म्हणलं तुम्हाला दवाखान्यात चला तर काय म्हणे, मला नागपूरला जातात, आई संग जा.
हो, तर तू आई संग जाऊ शकली असती म्हणून म्हटलं. ते वहिनीचं आहे तर ते दूर होतं ते, म्हणून मी नेऊन दिलो. तिकडून याच्या एवढे दादा येईन म्हणे, तर दादानं अजून फोन केला, तूच घेऊन जाय म्हणे घरी म्हणे, सोडून दे म्हणे नेऊन घरी म्हणे, मला टाईम लागेल म्हणे, दिवस बुडन म्हणे म्हणे म्हणे. तर वहिनीला घरी आणून सोडलो, आता नागपूरला जातो म्हणतो.
हो, त्या इथंच ऐकत जातो मी तुमच्या वहिनी आणि दादा बस. बायको तर काहीच नाही, तुम्ही लग्नच कायले केलं?
ललिता, हे पाय, असं नसते हो बापा, असं नसते. असं वागा नाही लागत. एका परिवारात राहिलं तर असे शक करा आणि एकामेकावर तर कसं घर चालन?
आता बाई, तुम्ही त्या बिंदूले कमी नको समजा. पाहून घ्या कशी चालली गेली. हं? तिच्या मनात पाप आहे म्हणून तर चालली गेली, बोलली नाही ना काही नाही. बिंदुताई, तुम्ही अशा चुपचाप काऊन येऊन गेले इकडे? जबाब देत्या ना, एक देत्या त्याच्या कानपट धरून. तशा त्या तुमच्यापेक्षा लहानच आहे. असं कायचं काय बोलून राहिल्या त्या तर. काय स्पष्टीकरण देत बसाव काजल? हं? आपण खोटं हावच नाही, आपण तसं हावच नाही, तर काय स्पष्टीकरण देऊ? तिला सगळं माहीत असताना बी ते अशी बोलली. बिंदुताई, तुम्ही तुम्ही लढू नका, तुम्ही लढू नका, तुम्ही मनावर घेऊ नका. ते आहेच तशा त्या. नाही काजल, लय मोठं बोलली ते, एवढं मोठं एवढं मोठं बोलणं, लय मोठं बोलली ते.
बिंदू.
बिंदू, तू काऊन लढून राहिली? तू हाय का तशी? मग तू काऊन लढतं? हं? जवाब दे तिले, बोल तिले, तू लढतं काऊन? अशी चुपचाप राहशील ना तर ते हमेशा तुझा फायदा उचलन. अशी तुला कायचं काही बोलन, तू बोलत जाय, तू टर टर बोलत जाय तू. ते बोलली का?
पण आत्याबाई, तिला समजायला पाहिजे होतं असं बोलायच्या वेळेस. काहून ते असं बोलली? मी राकेश बापूजी, मदन बापूजी यायले भावाप्रमाणे मानलं मी हमेशा. माय अशी गलत नजर माय कधीच नव्हती. माझ्या मनात बी असं पाप नाही आलं. मी भावाप्रमाणे मानलं यायले आणि हे अशी बोलली.
अहो, ते आहेच वाचरत तोंडी, तिच्या नांदी नको लागू. ते काहीच काही बोलते, कुठून कुठं बोलते ते. तू तिच्या बोलण्याचं मनावर नको घेऊ, आहेच तशी ते वांढाय तोंडी.
वहिनी, वहिनी, तुम्ही मनावर नको घ्या वहिनी, ते काहीच काहीच बोलते, मी समजावतो तिले.
बापूजी, तुम्ही तिले काहीच नको बोला, नाही तर अजून समजन का, अजून तिले वाटन का हायच बा काही.
काही नाही म्हणत वहिनी, तिले माहीतच काय, तिले माहीतच काय, फक्त बोलणं समजते टर टरन, बस झालं, काही समजत नाही उमजत तिले.
चल मदन, धुई हातपाय तोंड, जेवायला वाढतो.
जेवत नाही आई मी आता, नागपूरला जावं लागते मला, चाललो आता मी.
जेवून घे मग जाय.
आणि मग पटकन वाटतं काय तर.
हो, धुई हातपाय तोंड. आणि बिंदू, चल तू बी धुई हातपाय तोंड आणि चाल होय जेवायला. काजल, जाय बरं, वाढ ताटं वाढ जाय.
हो हो आई, वाटतो.
न तुया बहिणीची नातीन कशी आहे आता? हं? तब्येत चांगली आहे ना?
हो आत्याबाई, चांगली आहे तब्येत.